Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
मोताळ्यात ओटू पॉवर कंपनीकडून महापारेषणसोबत करार करून विद्युत पुरवठा विक्रीसाठी कमर्शियल सोलर प्लांट उभारण्यासाठी मोताळा नगरपंचायत मुख्याधिकाऱ्याची बोगस स्वाक्षरी, शिक्के मारून संगनमताने बनावट एनओसी तयार केल्याप्रकरणी बोराखेडी पोलीस ठाण्यात पाच आरोपींवर नगरपंचायतची फसवणूक व बनावट कागदपत्रे तयार केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहे. विशेष म्हणजे आरोपीमध्ये मोताळा नगरपंचायत नगराध्यक्ष माधुरी देशमुख, स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख यांच्यासह कंत्राटी कर्मचारी व कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सोलर घोटाळ्यात नगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवकांवर गुन्हे दाखल झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मोताळा नगरपंचायत हद्दीत ओटू कंपनीने महापारेषणसोबत करार करून विद्युत पुरवठा विक्रीसाठी कमर्शियल शंभर मेगावॅटचा सोलर प्लांटची उभारणी केली गेली. या सोलर प्लांटच्या उभारणीसाठी मोताळा नगरपंचायतची परवानगी एनओसी न घेता कंपनीने मोताळा नगरपंचायतची मुख्याधिकारी गणेश पांडे यांची बनावट ना हरकत मिळवून मोताळा नगरपंचायतचा लाखो रुपयांचा विकास शुल्क बुडवला. याबाबत मोताळा नगरपंचायतचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी बोराखेडी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती की माझ्या बनावट स्वाक्षरीची एनओसी कंपनीने विविध ठिकाणी उपयोगात आणली व मोताळा नगरपंचायतचा जवळपास दहा लाख रुपयांचा विकास शुल्क बुडवला. यावरून बोराखेडी पोलीस स्टेशनला संगनमताने बनावट कागदपत्रे तयार करून बनावट एनओसी तयार करून नगरपंचायतची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाल्याने मोताळा नगरपंचायतचे नगराध्यक्ष माधुरी देशमुख, स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख तसेच आवक जावक लिपिक सुनील मिरकुटे व सन पॉवर इंडिया व्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेडचे डेव्हलपमेंट मॅनेजर महेश शहाणे व शांताराम लोखंडे यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी वाढण्याची आणखी शक्यता आहे. आरोपींमध्ये नगराध्यक्ष माधुरी देशमुख यांनी अकरा एप्रिल दोन हजार तेवीसला घेण्यात आलेल्या सर्वसाधारण सभेचा फायदा घेत नगरसेवकांना न सांगता वेळेवरचा विषय भासून कंपनीला मोताळा नगरपंचायतची ना हरकत बाबत ठराव दिला आहे. म्हणूनच त्यांना देखील आरोपी करण्यात आले आहे.
नगरपंचायत मोताळा अंतर्गत एक सायकल सायक्लिक कंपनी आणि एक ओटो कंपनी असा दोघांचा मिळून जो प्लॅन्ट आहे, त्या प्लॅन्टचे एन ओ सी ही बोगस घेत घेण्यात आलेली अशा काही तक्रारी काही सन्माननीय नगरसेवक आणि शहरातील पदाधिकाऱ्यांनी नगरपंचायतकडे माझ्याकडे केल्या होत्या.
आम्ही मागील सात ते आठ महिन्यापासून कंपनीकडे त्यांच्याकडे कोणते डॉक्युमेंट आहेत, कोणत्या दस्ताच्या माध्यमातून त्यांनी ती प एन ओ सी मिळवली ते सादर करण्यासाठी वारंवार पाठपुरावा करत आहोत. परंतु कंपनीने मागील सहा महिन्यामध्ये आम्हाला कोणताही डॉक्युमेंट दिला नाही. परंतु त्यांनी जो मेल केला त्यामध्ये जे डॉक्युमेंट आम्हाला आढळून आले ते फेक माझी बनावट स्वाक्षरी वापरून फेक डॉक्युमेंट तयार करून ती एन ओ सी घेतलेली आहे. त्यामुळे त्यावरून नगरपंचायतचा कोणताही आउटवर्ड नंबर नाही. आमचे सही शिक्के, खोटे सही शिक्के माझे वापरून कोणाची तरी सी ओ म्हणून तिथे सही घेऊन त्यांनी ती एन ओ सी वरती कुठं जे ज्या कोणत्या अथॉरिटीला ती सबमिट करायची आहे तिथं पाठवलेली आहे. त्यामुळे हे एकदम चारशे वीसचा गुन्हा हा कंपनीने केलेला आहे. त्या अनुषंगाने आमचे एक संतोष इंगळे जे सभा अधीक्षक आहे, आस्थापनेचे काम पाहतात, त्यांना प्राधिकृत करून नगरपंचायत मोताळामार्फत बोराखेडी पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही एफ आय आर दिलेला आहे.
बनावट एन ओ सी प्रकरण या प्रकरणामध्ये नगरपंचायत कार्यालय मोताळा यांच्या वतीने अ, संतोष शंकर इंगळे यांनी अ, पोलीस स्टेशन बोराखेडी येथे एक तक्रार अर्ज दाखल केला होता. त्या तक्रारीची सर्व चौकशी हे आमच्याकडील ए पी I Balaji Shengbulu साहेब यांनी सविस्तर चौकशी करून त्यात अ, स्वतः ए पी I Balaji Shengebullu हे फिर्यादी होऊन त्यांच्या फिर्यादीप्रमाणे दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये आमच्याकडे भादवी कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट आणि सहकलम चौतीस याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आमच्याकडे आरोपी अमोल शिवाजीराव देशमुख, राहणार मोताळा, महेश दिलीप सहाने, सावरगाव, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर अ, आणि शांताराम सुपळा लोखंडे, राहणार रुईखेड, तालुका मुक्ताईनगर, तसेच माधुरी पुरुषोत्तम देशमुख, नगराध्यक्षा नगरपंचायत मोताळा व सुनील ओंकार मिरकुटे, अ, आवक जावक लिपिक, नगरपंचायत मोताळा यांच्या विरुद्ध सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ना हरकत प्रमाणपत्र हे बनावटीकरण करून आणि सीओ साहेबांची सही ही बनावटी करून अ, सदरचे ना हरकत प्रमाणपत्र अमोल देशमुख आणि इतर साथीदारांनी संगनमत करून तयार करून सदर ओ टू कंपनीला अ, दिले. त्यामुळे नगरपंचायत कार्यालय यांचे अंदाजे दहा लक्ष रुपयाचे अ, फसवणूक झाल्याची आमच्याकडे तक्रार आहे.
आणखी आरोपी वाढणार आहे का?
अ, गुन्ह्याचा तपास सुरू झाला आहे, तरी आरोपी जसे निष्पन्न होतील व साक्षीदारांच्या बयानावरून आरोपी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.